ठाणे महानगरपालिका क्षेत्रातील तलाव हा आपल्या गौरवाचा विषय असून त्याचं संवर्धन, जतन हे आजच्या आणि पुढच्या पिढ्यांसाठी करण्याची जबाबदारी आपल्याच खांद्यावर आहे. त्यामुळे डोळसपणे या तलावांकडे पाहूया आणि हे तलाव जपूया, असं प्रतिपादन मुक्काम पोस्ट तलाव या पुस्तकाच्या लेखिका आणि ठाणे महानगरपालिकेच्या शाळेतील प्रभारी मुख्याध्यापिका नूतन बांदेकर यांनी केलं. जागतिक वन दिन, जागतिक जल दिन आणि जागतिक हवामान दिन यांच्या पार्श्वभूमीवरती ठाणे महानगरपालिकेतर्फे विचारमंथन व्याख्यानमालेत तलावांचे ठाणे या विषयावरती व्याख्यानाचे आयोजन करण्यात आलं होतं. व्याख्यानमालेचे हे पंधरावे पुष्प महापालिका मुख्यालय येथील कैलासवासी नरेंद्र बल्लाळ सभागृह येथे संपन्न झाले. तलावांचे प्रकार, निरोगी आणि आजारी तलावांची लक्षणे, तलावांचे जैवसाखळीतील महत्त्व याचं विवेचन नूतन बांदेकर यांनी केलं. शिलाहार काळापासून ठाणे आणि परिसरातील साठहून अधिक तलावांची नोंद इतिहासात आहे. त्यापैकी बेचाळीस तलाव सध्या अस्तित्वात आहेत, असं देखील बांदेकर यांनी म्हटलं. प्रत्येक तलावाला, सभोवतालच्या परिसराला भेट देऊन तलावांची माहिती घेतली, त्याच्या इतिहासाचा अभ्यास केला, त्यातून तलावांचे महत्त्व अधोरेखित झाले. आपण सगळ्यांनी या तलावांची काळजी घेतली पाहिजे. तलावाच्या स्थितीबाबत जागरूक राहिलं पाहिजे. तलावात कचरा, मासे आणि पक्ष्यांना खाणं टाकलं जाणार नाही याची दक्षता घेतली पाहिजे, असंही बांदेकर यांनी स्पष्ट केलं.
या ठिकाणी आपल्याला पी पी टीमध्ये दिसत असेल की पुस्तक दिसतंय आणि तलावाच्या पार्श्वभूमीवर आपण बोलणार आहोत. तर पुढची स्लाईड. ठाणे शहरामध्ये मगाशी पाटणकर सरांनी सांगितलं की चाळीसपेक्षा अधिक तलाव, ठाण्यामध्ये साठपेक्षा जास्त तलाव होते अशी नोंद ठाण्याच्या इतिहासामध्ये आपल्याला सापडते. ठाण्याच्या इतिहासाची पुस्तकं जेव्हा आपण चाळतो तेव्हा साठपेक्षा जास्त पाखाड्या, पाखाड्या याचा अर्थ वाड्या, वस्त्या ठाणे शहरामध्ये होत्या आणि तेवढ्या प्रत्येक पाखाडीमध्ये एक तलाव म्हटलं तर साठपेक्षा अधिक तलाव त्या काळात शिलाहार राजांनी तयार केले, खणले आणि पाण्याचा स्रोत ठाणे शहराला पुरेसं पाणी त्या काळात त्यांनी उपलब्ध करून दिलं. अर्थातच शिलाहार काळ म्हणजे नववं शतक आणि नवव्या शतकानंतर आपण आज जवळजवळ पंधरा शतकांनंतर हे तलाव अजूनही संवर्धित केलेले आहेत असं म्हणायला हरकत नाही, ते तलाव आहेत. मात्र साठची संख्या हळूहळू त्याचा आलेख कमी होत गेला, संख्या कमी होत गेली. आता तो प्रश्न वेगळा आहे, पण आज मितीला दोन हजार बावीसमध्ये ठाण्या ठाणे शहर म्हणजे ठाणे महापालिका एरिया पूर्ण इकडे अगदी ओवळा माजीवड्यापासून म्हणजे ओवळ्यापासून खिडकाळीपर्यंत जर आपण प्रवास केला आणि आपलं ठाणे महानगरपालिका क्षेत्र काय आहे हे जर पाहिलं तर त्याच्यामध्ये मला सापडलेले बेचाळीस तलाव आहेत आणि हे बेचाळीस तलाव मी आज तुम्हाला त्यांची सफर घडवणार आहे.